नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत संत नामदेव आणि त्यांच्या देवरूपी श्वानाची गोष्ट, जिचं नाव आहे संत नामदेव आणि देवरूपी श्वान. संत नामदेव जे विठ्ठलाचे परमभक्त होते, ते आपले साधे जेवण जेवण्यासाठी बसले होते. त्यांच्यासमोर भाकरीचा कोरडी भाकरी एक तुकडा आणि सोबत तुपाची वाटी ठेवलेली होती. अचानक एक कुत्रा श्वान धावत आला आणि त्याने नामदेवांच्या बाजूला ठेवलेली ती भाकरी तोंडात धरली आणि घेऊन पळून जाऊ लागला. नामदेवांना राग आला नाही, उलट त्यांनी लगेच तुपाची वाटी घेतली आणि त्या कुत्र्याच्या मागे धावले. ते मोठ्या प्रेमाने आणि विनंतीने ओरडून म्हणत होते, अहो विठ्ठला, थांबा थांबा, ही भाकरी कोरडी आहे, ती नुसती खाऊ नका, तूप लावून खा. नामदेवांना त्या श्वानामध्ये साक्षात देव विठ्ठल दिसत होता. ते धावत जाऊन थांबलेल्या कुत्र्याजवळ पोहोचले आणि प्रेमाने त्या भाकरीला तूप लावले. नामदेवांच्या या कृतीतून त्यांची सर्वत्र भगवत भावनेची उच्च अवस्था दिसून येते, जिथे त्यांनी प्रत्येक जिवंत प्राण्यामध्ये देवाचे दर्शन घेतले. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.